नमस्कार सर्वांना, Avni रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पनीर घोटाळा. तर त्यासाठी आपण घेणार आहोत 2 कांदे, याला बारीक कट करून घ्या. त्यानंतर घेणार आहोत एक शिमला मिर्च, यालाही बारीक कट करून घ्या. आता यानंतर घेणार आहोत 2 टोमॅटो, यालाही बारीक कट करून घेऊया. एका बाउलमध्ये पनीरला खिसून घेऊया. पनीर खिसलेलं आहे. आता एका पॅनमध्ये तेल टाका आणि थोडंसं बटर टाका. हे गरम झालं की यामध्ये जिरे टाका आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाका. याला थोडंसं तळून घ्या. त्यानंतर यामध्ये बारीक केलेला कांदा टाका. याला 2 ते 3 मिनिटं परतवून घ्या. आता यामध्ये टोमॅटो टाकून घ्या आणि थोडंसं मीठ टाका. टोमॅटो पूर्ण मेल्ट होईपर्यंत याला परतवून घ्या. आता यामध्ये शिमला मिर्च टाका. याला थोडंसं परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये पावभाजी मसाला, हळदी पावडर, धने पावडर, लाल मिर्च पावडर टाका आणि याला थोडंसं हलवून घ्या. त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने थोडंसं मॅश करून घ्या. आता यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी टाका. याला 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्या. त्यानंतर यामध्ये पनीर टाकून घ्या. याला हलवून घ्या. यालाही 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्या. आता यावर थोडीशी कोथिंबीर आणि चीज टाकून घ्या.
आपला पनीर घोटाळा तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा चमचमीत झाला आहे. रोज रोज भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर असा पनीर घोटाळा करून बघा.
आता आपण पाव भाजून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये बटर टाका. यामध्ये थोडा पावभाजी मसाला टाका आणि थोडीशी कोथिंबीर टाका आणि पावाला भाजून घ्या. आपले पाव भाजलेले आहेत. रोज रोज भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर हा पनीर घोटाळा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.